श्री सिध्देश्वर महाराज लिलामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. आता स्मरू कुलदैवत, जो राहतो जेजुरीत, प्रसन्न व्हावे त्वरित काव्य करण्यास्तव. वर दिला मनी मल्लाला, जयाचा हेतू झाला, तुझा आशीर्वाद आहे मला, समजू काय मी. मी एक ना समज लेकरू, तुझ्या वाचुनी काय करू, कैसी लेखणी हाती धरू, तुझा संकेता वाचुनी. मीराबाईस तू वर देशी, दिलेले विष प्राशन करीशी, ते पिता तू हात धरशी, अमृतमय करती तया. तू पाहता राहा तू पाहत राहा माझ्याकडे, तुला माझे घालतो साकडे, प्रत्यक्ष असता चोहीकडे. मी लिखाण करतो पहा. मागील अध्यायी कथन, धोत्रे प्रगटले करुणाधन, आता कथितो संताख्यान, सत्य जे असे. दुसरा दिवस उजाडला, संत बसला चावडीला, चिंता नसे तयाची कुणाला, उद्धार करण्यासाठी. जमा झाली गावची मंडळी, बसली येऊन संताजवळी, पुसती झाली प्रश्नावली थोर योगियाला. महाराज सांगावे आपले नाव, कोणते असे आपले गाव, आम्हा असावे काही ठाव, म्हणून विचारितो आम्ही. आपण कालचे आहा उपाशी, बोलविना काही कुणासी, अडचण सांगावी आम्हाशी, म्हणून विचारतो आपणा. कालचे आलेत आपण, केले नाही जलपान, सोडावे आपुले आसन, म्हणून विचारतो आपणा. आपले मौनव्रत धारण, सांगावे कोणते कारण, का तप आरंभिले आमरण, विचारतो आम्ही आपणा. अनेक प्रश्न विचारले, योगियाचे उत्तर न आले, लोक आपसात कुजबुजले, पुन्हा प्रश्न विचारू. काय करावे काही कळेना, योगियाचा खुलासा होईना, कोण कुठला नांगी बोलू नका त्याजला. एक म्हणे आहे हा भोंदू, तयाला नका कोणी वंदू, देऊ नका येथे त्याला नांदू, बोलू नका कुणी. एक म्हणे आहे हा पिसा, याने घेतला मौनाचा वसा, म्हणून दिसतो हा असा, बोलू नका तयास. एक म्हणतो हा आहे योगी, म्हणून सर्व संसार त्यागी, अचल बसला एका जागी, बोलू नका तयाला. एक म्हणे हा दिसतो धूर्त, आपण असेच बसा तूर्त, असेल त्याचे काही मूर्त, बोलू नका त्यास. त्यात काही जण होते वृद्ध, ते वदले का होता क्रुद्ध, हा दिसतो ब्राह्मण शुद्ध, नका बोलू तयाला. कुणी म्हणे हा आहे संत, तयाला कशाची ना खंत, म्हणून बसला हा निश्चिंत, बोलू नका त्यास. अनेकांचे अनेक विचार, काही झाला सुविचार, दोन दिवसाचा उपासमार, बोलू नका काही. एक म्हणे आपण मौनव्रती, आपले पोट आहे रीती, त्यात करावी काही भरती, असे आम्हा वाटते. एकाने आणले गाईचे पय, याने होणार नाही अपाय, भुकेसाठी हा एक उपाय, महाराज घ्यावे एवढे. एकाने दुधात घातली शर्करा, म्हणे हा घ्या प्याला धरा, आपणास शांत वाटेल जरा, हाच एक उपाय. एकाने आणल्या केळी, एक म्हणे एक वेळी अथवा अवेळी, पोटात दोन घास गिळी, हाच एक उपाय. एक फळफळावळे आणती, त्याची गणती करावी किती, महाराज घ्या घ्या म्हणती, हाच एक उपाय. एकाने आणले शुद्ध नीर, याने काही नाही होणार, ज्यात टाकली लिंबू साखर, घ्यावे हे थोडे. अनेक उपाय करून थकले, प्रश्न विचारुनी दमले, महाराजांचे आसन न ढळले, लोक बसले शांतची. फळफळावळांचे ढीग पडती, दूधदह्याचे भांडे पुढती, यती त्यास स्पर्श न करती, लोक सर्व शांतसे. तिसरा दिवस असाच गेला, भास्कर पश्चिमेला लोपला. मंडळी गेली घराघराला, उद्या पाहू म्हणाले. चौथा दिवस उजाडला, दिनकर आला उदयाला. सकाळी गाव कामाठी आला, चावडी स्वच्छ करण्यासी. चावडीत योगी दिसला नाही, कामाठी जाई लवलाही. पाटलास निरोप देण्याची घाई, योगी चावडीत नाही म्हणूनी. पाटील पांडे एकत्र येती, सर्वजण विचार करती. मौनधारी योगी या प्रती आला गावी जो. महाराज उठले चावडीतून, घेतले बरोबर आसन. वटवृक्षाखाली ध्यान धरून आसनस्थ राहिले झाले पहा. पाटील म्हणे गावकऱ्यासी, योगी आला जो वेशीशी. वर्दी देणे जहागीरदारासी जरुरीचे असे. कुणी म्हणे आला तो जाईल, एक दिवस येथे राहील. कामगारास श्रम होईल देऊळघाटी जाण्याचा. चार दोन दिवस थांबावे, काय काय होते ते पहावे, मगच तसा रिपोर्ट द्यावा जहागीरदारास. मंदिरामागे घनदाट वृक्ष, योगी घेईना काही भक्ष. आज दिसे अतिशय रुक्ष, गावकरी चिंताक्रांत. चार दिवस असेच गेले, गावोगावचे लोक लोटले. महाराज आसनस्थ भले, जरुरी नसे कुणाची. चावडीत प्रश्न विचारले ते आपणावर रागावले, म्हणून मौनव्रत धरिले. गावात चर्चा झाली, आपला करण्या उद्धार, तयाचे होईल उपकार. तोच असे एक असे आधार, शरण जावे तयाला. आज गावचा बदलला नूर, लोकांचा एकच असे सूर. योगियाचा करावा आदर, शरण जावे संतासी. वृक्षाखाली आले सर्वजण, धरले साधूचे चरण, क्षमा करा आलो शरण, त्रिवार नमस्कार तुम्हा. चार दिवस असेच झाले, आपण अन्नास ना शिवले, फळफळावळ काही भक्षिले, त्रिवार नमस्कार असो. पाणी प्राशन नाही केले, दूध दुभते तसेच पडले, आमच्यावर फार प्रमाद झाले, शरण आलो आपणा. अन्ना वाचुनी शरीर ना चाले, शरीरावश्यक ते दिले, म्हणून आपुले चरण धरले. चरण शरण आलो आम्ही, प्रसन्न झाले दयाधन, झालो दयाधन. त्यांनी सोडिले ते आसन, इशारा दिला जा म्हणून. त्रिवार नमस्कार तयाला. धोतर घेतले स्वकासोटी, समर्थ निघाले पानवटी. हे सर्व करणे तुम्हासाठी, संत निघाले स्नानाला. दक्षिणेस जुईचा पानवठा, पाण्याचा मुबलक साठा. जेथून जाती अनेक वाटा, योगी गेले नदी पार. श्री गेले कुंभाऱ्या विहिरीवर, खांदी मृत्तिका घागर, चालणे जयाचे भराभर. योगी गेले स्नानाला. नदुती नदीतून आणली शुभ्रगार, छिद्र पाडण्या भोवपार, सोबत लोखंडाची शार. नित्यक्रम त्यांनी सुरू केला. हाच तयांचा दिनक्रम, करावे थोडेसे श्रम, लोकांचा दूर करण्या भ्रम. संत आणती पाणी, वडाखाले दिले आसन, राही मौन वृत्तीने बसुनी. शरीरासाठी हे शासन, कदाचित म्हणी असे. दहा पाच जमती भक्त, टारगट पोरटेही मस्त, तेथे येऊन बसती फक्त. महाराज मौनव्रती, कुणी फळे अर्पण करी, कुणी आणावी ताजी भाकरी, कुणी आणावी दुधाची चारी. संता कारणे वाटल्यास थोडेसे प्यावे, फळफळावळ कधी खावे, भक्ताकडे पाहून हसावे. दिले आसन अचल, कधी सागाच्या मळी खंदुनी आणि बाभळीच्या मुळी, ती वाकडी करावी सगळी, जसा छत्रीचा आकार. एकदा गेले संत शेतात, हिरासिंह होता ज्वारी पेरीत. सुखदेव हिरासिंह सुत, त्याने पाहिले समर्था. हिरासिंह वदे कैवल्यदानी, इकडे आहे आले आम्हा लागुनी. हाक दिली तया झटकनी, या बुवा म्हणाले. महाराज गेले शेतात, ज्वारी टाकली पांभरीत, पीक आले रसभरीत, ते वेगळेच दिशे. योगी ध्यानस्थ वडाखाले, आता थंडी जोरात वाढली. मंडळी विचार करू लागली, संत आसन सोडेना. कुणी म्हणे बांधावी झोपडी, एक म्हणे बांधू छोटी मढी, किंवा मंडप द्यावे कापडी. थंडी जोरात वाढली. एक म्हणे आला आला हा बढाई, एक म्हणे आणा ती कढई, त्याला कमी लागेल मढाई. थंडी जोरात वाढली, लोखंडी कढाई उभी झाली, दोन लाकडी टेकणे दिली. योगी यास विनंती केली, थंडी जोरात वाढे. मोठ्याने हसले दयाधन, शरीराला याचे कारण, याने होईल थंडी निवारण.
थंडी जोरात वाढली. महाराज बसले कढई खाले. अशी ईश्वरी कृपा झाली. कढई पुढे शेकोटी पेटली. थंडी जोरात वाढे. श्री सिद्धेश्वर लीलामृत लोकानुभव भक्तिग्रंथ यशोदानंदन विरचित इति तृतीयोध्याय समाप्त समाप्त.